विदर्भात मान्सूनची दमदार एंट्री झाली आहे आणि चिखलदरा पुन्हा एकदा हिरवगार झाला आहे. धुक्यात हरवलेले रस्ते, कोसळणारे धबधबे आणि निसर्गाची मनमोहक दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिखलदऱ्याचं सध्याचं विहंगम सौंदर्य आणि तिथे भेट देण्यासाठी आलेले पर्यटक. पण या सौंदर्यासोबतच वाहतूक कोंडी टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेले महत्त्वाचे बदलही समजून घेऊया. शनिवार आणि रविवारसाठी परतवाडा ते चिखलदरा मार्गावरील वाहतूक वन वे करण्यात आली आहे. पर्यायी मार्गाचा वापर कसा करावा आणि प्रवासात कोणती काळजी घ्यावी याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. पावसाळ्यात चिखलदऱ्याला भेट देण्यापूर्वी हा व्हिडिओ नक्की पहा.